नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. जाज्वल्य हिंदुत्वाने प्रेरित असलेला छावा चित्रपट संपूर्ण देशभरामध्ये लोकप्रिय ठरत आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या चित्रपटावर एक व्हिडिओ बनवला. बोलताना त्यांनी भक्तुल्य असा शब्द वापरला होता. मुघल सैन्याच्या घोड्यांना पाणी पिताना त्यात संताजी धनाजी यांची प्रतिमा दिसायची, त्यामुळे ते घाबरून पाणी पित नव्हते. त्याचप्रमाणे छावा चित्रपटामुळे या पुरोगामी वामपंथी घोड्यांना ठिकठिकाणी भक्तुल्य दिसत आहेत. खरं तर कोल्हेंनी आता ही लबाडी थांबवण्याची आवश्यकता आहे. त्यांच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्यांचे गुलाम सतरंजी उचले, त्यांना मी भक्तुल्य म्हणणार नाही, कारण भक्त ही अत्यंत आध्यात्मिक आणि पवित्र अशी संकल्पना आहे. ती कुठल्याही उडानटप्पूसाठी वापरणं मला योग्य वाटत नाही. तर त्यांचे उडानटप्पू म्हणत होते की तुमच्यामुळे आम्हाला छत्रपती संभाजी महाराज समजले. माझा राजा इतका लहान नाहीये की तो समजण्यासाठी कुठल्याही सी ग्रेड दर्जाच्या मालिकेचा आधार घ्यावा लागेल. कोल्हेने आणखी एक फार छान शब्द वापरला जो मला खूप आवडला, तो म्हणजे नैतिकता. आज तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावानं थयथयाट करताय. पूर्वी नथुराम गोडसेची भूमिका का अगदी सहजरित्या साकारली होती, तेव्हा मात्र कलाकाराला जात, धर्म, निष्ठा यांचं बंधन असू नये, कलाकारांनी फक्त कलेशीच एकनिष्ठ राहायला पाहिजे अशी बकवास तुम्ही केली होती. मुंब्रा संस्थानाच्या नवाबांनी तुमच्यावर ताशेरे ओढले तेव्हा घाबरून तुम्ही महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झाला. नथुरामची भूमिका केल्याचा पश्चाताप होतोय असं दाखवणारी नौटंकी सुद्धा तुम्ही केली. हा सगळा प्रकार लोकांनी बघितलेला आहे. कलाकाराला जात, धर्म याची बंधनं असू नये हे मला सुद्धा पटतं, कारण मी स्वतः एक हौशी रंगकर्मी आहे. परंतु कलाकाराला लाज तर असायला पाहिजे. मराठ्यांनी गडकोटाच्या रक्षणार्थ आपलं रक्त सांडलं, प्राणांचं बलिदान दिलं. गडकोटांनी आपल्या छातीवर मुघल, ब्रिटिश यांच्या तोफांचे गोळे झेलले. ते तुम्हाला तिथं प्रेम अथवा चुंबाचुंबीच्या दृश्याचं चित्रीकरण करता यावं यासाठी अजिबात नाही. ब्राह्मणांच्या फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराजांना प- पकडण्यात आलं हे दाखवण्यासाठी फ्रान्सिस मार्टिनचा एक कागद सगळीकडे फिरवला जातोय. याच फ्रान्सिस मार्टिननं छत्रपती संभाजी महाराजांना मद्यपी म्हटलेलं आहे. हा फ्रान्सिस मार्टिन पुढे लिहितो की अत्याचारी राजाच्या बाजूला उभं राहण्यापेक्षा मुघलांसोबत राहणं हे कधी योग्य असं ब्राह्मणांना वाटत होतं. अत्याचारी राजा कोण? छत्रपती संभाजी महाराज. तर त्याचं हे लिखाण दाखवण्याची हिंमत या सगळ्या तथाकथित इतिहासकारांमध्ये आहे का, एवढंच मला फक्त विचारायचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी ब्राह्मणांनी केली हे दाखवण्यासाठी मल्हारराव चिटणीस लिखित बकरीचा संदर्भ दिला जातो.
पहिली गोष्ट म्हणजे मल्हारराव चिटणीस हे ब्राह्मण नाहीतच. प्रबोधनकार ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या जातीचे ते कायस्थ आहेत. कायस्थ हे डाव्यांसाठी पहिल्या ब्राह्मणच होते. मात्र आम्हाला शिंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही अशी घोषणा केल्यानंतर ते बहुजन झाले. अशी सगळी एकूण गंमत आहे. प्रबोधनकार ठाकरे लिखित कोदंडाचा टणत्कार ब्राह्मण्याचा इतिहास या ग्रंथामध्ये मल्हारराव चिटणीसांचं अगदी भरभरून कौतुक केलेलं आहे. शंभूराजांची बदनामी कोणी केली तर ती ब्राह्मणांनीच केली हे सिद्ध करण्यासाठी शंभर वर्षापूर्वी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदू पदबादशाही नावाचा एक ग्रंथ लिहिला होता. त्या पुस्तकातल्या एका पानावरच्या चार ओळी सगळीकडे फिरवल्या जातात. ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर संशोधनात्मक असं लिखाण केलेलं आहे त्या कमल गोखले आणि त्यांचे पती श्रीपू गोखले या दोघांनी सुद्धा सावरकरांशी चर्चा केली होती. शिवपुत्र संभाजी असा ग्रंथ कमल गोखले यांनी लिहिला. पण यापूर्वी जी चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये सावरकरांनी आपण उपलब्ध साधनांच्या आधारे शंभूराजांची जी मांडणी केली ती चुकीची होती असं स्वतः मान्य केलेलं आहे. परंतु असा मानाचा मोठेपणा प्रबोधनकार ठाकरेंनी दाखवला नाही. फुले गुरुजी किंवा त्यांच्या अनुयायांनी शिवरायांबद्दल जे काय लिखाण केलेलं आहे ते खोड्याची तसदी सुद्धा घेतलेली नाहीये. अक्षरशून्य शिवाजीने रामदासाच्या कपट जालात फसून शूद्रातिशूद्रांच्या ईश्वराने पाठवलेल्या मसीहा मुसलमानांचा पाठलाग केला. हे वाक्य कोणत्या महापुरुषाचं आहे? याच्याविषयी कधी कुणी काही बोलतं का? जसं मी म्हटलं होतं, सावरकर आणि गांधी सोडले तर अन्य महापुरुष तुम्हाला स्वतःची चिकित्सा करायची अनुमती देत नाहीत. शंकरराव सावंत लिखित हुतात्मा संभाजी एक विवाद्य व्यक्तिमत्व, गंगूबाई जाधव लिखित मोगल मर्दिनी ताराबाई या दोन्ही पुस्तकांमध्ये शंभूराजांचं वर्णन अगदी तसंच आहे जसं बखरकारांनी केलेलं होतं. वाट चुकलेला देशभक्त, दरोडेखोर हे शिवरायांचं वर्णन गांधी नेहरू यांनी केलेलं आहे. मात्र यावर कधी आपल्याला पुरोगाम्यांची लबाड कोल्हेकुई ऐकायला मिळते का? नाही. याचं कारण जेव्हा त्यांचा मूळव्याध तेव्हाच ठणाणा करतो जेव्हा बारामतीवरनं आदेश येतो, साडेतीन जिल्ह्यांचे जिल्हेलाही सांगतील तेव्हाच यांचा मूळव्याध ठणाणा करत असतो. आपण जो संभाजी साकारला त्याला लोक कंटाळून गेलेले आहेत. मालिकेमध्ये जो संभाजी बघायला मिळाला नाही तो या छावा चित्रपटाने दाखवून दिला. हे वास्तव स्वीकारायची कोल्हेंची तयारी नाहीये, हीच त्यांची खरी अडचण आहे. कलाकार जेव्हा रंग चढवतात तेव्हा नाटक मालिका संपल्यानंतर ते रंगासोबत भूमिका सुद्धा उतरवून ठेवाव्या लागतात. बाहेरच्या जगात सुद्धा तुम्ही त्याच भूमिकेमध्ये वावरत असाल तर ते कलाकार म्हणून घातक आहे. तुम्ही कोल्हेंचे व्हिडिओ बघा, बोलताना ते असं छत्रपती शिवशंभूंसारखे हावभाव आणतात, हे ते असं करतात. हे हावभाव सुद्धा अत्यंत बालिश आणि पोरकट असे वाटायला लागतात. चिकित्सा करण्यासाठी फुले गुरुजी, प्रबोधनकार ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अलीकडचे राम पुनियानी, रामचंद्र गुहा, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला काल्पनिक म्हणणारी स्वरा भास्कर अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला सापडू शकतात.
या सगळ्यावर बोलायचं असतं का? नाही. रामचंद्र गुहा छत्रपती शिवाजी महाराजांना साडेतीन जिल्ह्याचा राजा म्हणतात. त्यांचा कार्यक्रम अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने उधळून लावला तर मुंब्रा संस्थानाचे नवाब त्यांची पाठराखण करायला येतात. अफजल खान असा कसा उंच धिप्पाड होता आणि महाराज त्याच्या पुढे साडेचार फूट उंचीचे होते. औरंगजेब आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत. औरंगजेब अफजल खान यांच्याविषयी बोलताना मुंब्र्याच्या नवाबांच्या चेहऱ्यावर कसा अभिमान, उत्साह, आनंद ओसंडून वाहतो ते आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे. कोल्ह्यांच्या कमेंट बॉक्समध्ये प्रातर्विधी करणाऱ्यांना मला विचारायचं आहे, महापुरुषांच्या अपमानाची तुमची काय व्याख्या आहे? जिथं आपली बोलायची शक्ती नाही तिथं मात्र शामृगासारखं जमिनीमध्ये तोंड खुपसून बसता. धर्मरक्षक संभाजी महाराज छावा या चित्रपटामुळे लोकांचा धर्माभिमान जागृत होत आहे. छत्रपती संभाजी महाराज असं नाव जरी ऐकलं तरी सुद्धा लोकांचं रक्त असं सळसळायला लागतं. अशी परिस्थिती आजूबाजूला असताना कशाला वातावरण कलुषित करता? आजूबाजूला ज्या काही घटना घडत आहेत, जे काही वाद होत आहेत, या सगळ्याचे धागेदोरे कुठेतरी छावा या चित्रपटाशी जाऊन मिळतात. ब्राह्मण विरुद्ध मराठा, गणोजी शिर्के की अण्णाजी दत्तो हा वरवर दिसणारा वाद निव्वळ इस्केप प्लॅन आहे. पूर्वीच्या चित्रपटांमध्ये तुम्हाला एक सीन बघायला मिळेल. एखाद्या कुख्यात अपराध्याला जेव्हा तुरुंगातून सोडवायचं असतं तेव्हा तुरुंगाला आग लावणे, तिथल्या बंदिवानांमध्ये भांडणं लावणे असा प्रकार केला जायचा. मग तुरुंगाचं प्रशासन त्या कार्य समस्येमध्ये गुंतून पडायचं, त्याचा फायदा घेत तो कुख्यात अपराधी पळून जायचा. त्याचप्रमाणे असं जातीमध्ये संघर्ष पेटवून औरंगजेबाची सुटका करणं हाच या पुरोगाम्यांचा, बिग्रेड्यांचा इस्केप प्लॅन आहे. हे तुम्हाला अण्णाजी दत्तो, गणोजी शिर्के दाखवतील, पण तुम्ही मात्र औरंगजेबावरचं लक्ष काढून घेऊ नका. जेव्हा औरंगजेब हिंदूंचं राज्य गिळंकृत करायला इथं महाराष्ट्रात आला तेव्हा याच महाराष्ट्रातल्या मातीनं त्याला स्वतःमध्ये मिसळून घेतलेलं होतं. या जातीय संघर्षाच्या नादामध्ये औरंगजेब निसटून जातोय हे आपल्याला लक्षात येत नाही. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणा निव्वळ निवडणुका जिंकण्यापुरत्या मर्यादित नव्हत्या. या घोषणांनी हिंदूंना एकवटण्याची शक्ती दिली होती आणि याच शक्तीची कसोटी पाहण्याची आता खरी वेळ आलेली आहे असं मला वाटतंय. त्यामुळे हे लोक जाती जातीमध्ये भांडणं लावून औरंगजेबाला सोडवायचा प्रयत्न करतील, पण तुम्ही मात्र सावध राहा. या औरंगजेब फॅन क्लबचा इस्केप प्लॅन आपल्याला सुधरून लावायचा आहे. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.